शेतकरी बांधवांनो आणि आज विशेषतः माझ्या बांधकाम कामगार बंधू भगिनींनो, नमस्कार. मी वैशाली आज तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आले आहे. राज्य शासनाने नोंदणीकृत बांधकाम कामगारांना पेन्शन देण्याचा एक मोठा निर्णय घेतला आहे आणि त्याला मंजुरीही दिली आहे. ही पेन्शन योजना नेमकी काय आहे, ती कोणाला मिळणार आहे, यासाठीच्या अटीशर्ती काय आहेत, अर्ज कसा करायचा, या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरं आजच्या या विशेष बातमीतून आपण जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. मित्रांनो, या संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे जी आर एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला आहे. या जी आरमधून नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांसाठी पेन्शन योजनेची सविस्तर माहिती आणि नियम सांगितले आहेत. या योजनेनुसार ज्या बांधकाम कामगारांचे वय साठ वर्षे पूर्ण झाले आहे आणि ज्यांनी महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केली आहे, त्यांना आता पेन्शन मिळणार आहे. यासाठी काही महत्त्वाचे नियम आहेत. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बांधकाम कामगाराची मंडळात कमीत कमी दहा वर्षे सलग नोंदणी असणे आवश्यक आहे. आता काही खास गोष्टी लक्षात घ्या. जर नवरा आणि बायको दोघेही नोंदणी केलेले बांधकाम कामगार असतील तर दोघांनाही वेगवेगळी पेन्शन मिळेल. तसेच जर नवरा किंवा बायकोचा मृत्यू झाला तर जिवंत असलेल्या जोडीदाराला पेन्शन मिळेल. पण जर नवरा बायको दोघांनाही वेगवेगळी पेन्शन मिळत असेल आणि त्यातील एकाचा मृत्यू झाला तर मेलेल्या व्यक्तीची पेन्शन दुसऱ्याला मिळणार नाही. याशिवाय जर एखाद्या बांधकाम कामगाराला दुसऱ्या कोणत्याही सरकारी योजनेतून पेन्शन किंवा असाच काही फायदा मिळत असेल तर त्यांनाही नवीन पेन्शन मिळणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पेन्शन किती मिळणार? हे तुमच्या नोंदणी किती वर्षे आहे यावर अवलंबून असेल. जर तुमची कमीत कमी दहा वर्षे सलग नोंदणी असेल तर तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये पेन्शन मिळेल. जर तुमची सलग पंधरा वर्षे नोंदणी असेल तर तुम्हाला वर्षाला नऊ हजार रुपये पेन्शन मिळेल आणि जर तुमची सलग वीस वर्ष नोंदणी असेल तर तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये पेन्शन मिळेल. परत एकदा सांगते की जर नवरा आणि बायको दोघेही वेगळी नोंदणी करून पात्र असतील तर दोघांनाही प्रत्येकी बारा हजार रुपये म्हणजे त्यांच्या नोंदणीच्या वर्षानुसार वेगळी पेन्शन मिळू शकेल. या योजनेची संपूर्ण पद्धत आणि अर्जाचा नमुनाही या जी आरमध्ये दिला आहे. हा अर्ज फुकट मिळेल. अर्ज भरताना नोंदणी केलेल्या बांधकाम कामगाराला ज्या जिल्ह्यात त्याचे आधार कार्ड आहे त्या जिल्ह्यातील बांधकाम कामगार सुविधा केंद्रात हा अर्ज जमा करायचा आहे. अर्ज जमा करताना खालील कागदपत्रे द्यावी लागतील. पत्त्याचा पुरावा, उदाहरणार्थ आधार कार्ड, आधार कार्डची खरी प्रत साक्षांकित, जन्मतारखेचा पुरावा, जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, खरी प्रत, बँक पासबुकची खरी प्रत, या जी आरमध्ये अर्जाचा नमुना म्हणजे प्रपत्र अ दिलं आहे. त्यात बांधकाम कामगाराचे नाव, नोंदणी नंबर, आधार नंबर, जन्मतारीख, साठ वर्षे पूर्ण झाल्याची तारीख, पहिल्या नोंदणीची तारीख व जिल्हा, नोंदणी किती वर्षे आहे म्हणजे नोंदणी कधी झाली, कधी नवीन केली त्याची तारीख व जिल्हा इत्यादी माहिती भरायची आहे. तसेच बँकेची माहिती म्हणजे बँकेचे नाव, खाते number, I F S C code इत्यादी द्यायची आहे. यासोबतच तुम्ही दुसरी कोणतीही पेन्शन घेत नाही अशी माहिती द्यावी लागेल आणि भरलेली सर्व माहिती खरी आहे, खोटी आढळल्यास कारवाई होईल अशी सही करून संमती द्यायची आहे. तुमचा अर्ज आल्यानंतर ऑफिसमधून एक शिफारसपत्र म्हणजे प्रपत्र ब आणि वर्षानुसार नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे प्रपत्र क अर्जासोबत जोडले जाईल. प्रपत्र ड हे ऑफिसच्या कामासाठी असेल. थोडक्यात, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी मंडळात कमीत कमी दहा वर्षे सलग आहे अशा सर्व पात्र बांधकाम कामगारांसाठी ही पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे. विशेषतः जे बांधकाम कामगार खूप वर्षांपासून नोंदणीकृत आहेत, म्हणजे ज्यांची वीस वर्ष नोंदणी पूर्ण झाली आहे, त्यांना आता वर्षाला बारा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. ही नक्कीच एक दिलासा देणारी बातमी आहे. तर ही होती बांधकाम कामगारांसाठीच्या नवीन पेन्शन योजनेबद्दलची सविस्तर माहिती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व पात्र कामगारांनी लवकरच अर्ज प्रक्रिया सुरू करावी. अशाच महत्त्वाच्या शासकीय योजना आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवर क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.